तर गाडीचा पिकअप बघा. तर बघितलं गाडी अशी करते आपली, त्यामुळे समजलं की क्लच प्लेट गेल्यात. आपल्याला एक नंबरची पावती भेटलेली आहे. बघा, वर्षाच्या शेवटच्या दिवशी असा थोडासा फटका बसलेला. माझ्या कंटेंटमध्ये थोडं चेंज करणार आहे आता. पण लोकांना जे ऐतिहासिक वस्तू आहेत, किल्ले आहेत, ते बघण्यापेक्षा ना बिनकामाचा टाइमपास केलेला जास्त बघितलेलं आवडतं. नमस्कार पब्लिक, मी निशिकांत खैरनार पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण असं काही कुठे ट्रेकला जात नाही. आता सकाळचे जवळपास 8:30 झालेले आहेत आणि आपली जी bike आहे जी सगळ्यांनाच माहिती आहे, तर थोडे सीन झालेले, तिच्या क्लच प्लेट गेल्या आणि फ्रंटचा जो लेफ्ट साईडचा शॉकर आहे तो लीक झाला. तर आता आपण जातोय गाडीला सर्व्हिसिंग लावायला. तर चला आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि खरं तर आज म्हणजे मी उद्याला करणार होतो सर्व्हिसिंग, पण महत्त्वाचं असं झालेलं की उद्या आहे 1 तारीख, नवीन वर्षाची सुरुवात आणि आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. जर उद्या गाडी सर्व्हिसिंगला लावली तर वर्षाच्या पहिल्याच दिवशी जवळपास 5 ते 6 हजार रुपयाचा मला फटका बसला असता. त्यामुळे आज 31 डिसेंबरलाच म्हणजे 2023च्या वर्षातच आपले सगळे विघ्न दूर करावे असं म्हणून मी आज गाडी सर्व्हिसिंगला लावून आजच गाडीचं संपूर्ण काम करून घेणार आहे. बेसिकली आता थोडा मोकळा रस्ता आहे, तर गाडीचा ॲक्च्युअल झालेला प्रॉब्लेम तुम्हाला दाखवतो. आता गाडी 20वर आहे, 20वर आहे आणि दुसऱ्या गिअरमध्ये. तर गाडीचा पिकअप बघा. तर बघितलं गाडी अशी करते आपली, त्यामुळे समजलं की क्लच प्लेट गेल्या. तर आपल्याला ते काम करायला जायचं आहे आता. तर चला, त्याआधी आपल्याला पेट्रोल टाकायचं, पेट्रोल टाकू आणि त्यानंतर जाऊया आपण आपल्या शोरूमला. तर हा पुढे चढ आहे बघा, चढायला गाडी किती आहे करते आवाज, आणि महत्त्वाचं म्हणजे गाडी किती शक्ती लावते चढायला. तर खंडोबा चौकात जे शौर्य bajaj आहे तिथून आपण गाडीचे सर्व्हिसिंग करणार आहे. तर फायनली आपण जे bajaj showroom आहे तिथं आपण पोहोचलेलो. हे राहिलं bajaj showroom शौर्य bajaj, जे इकडं खंडोबा मंदिर आहे त्याच्या समोरचे KTM plus bajajचा दोघांचा शोरूम आहे. इथे आल्यावर थोडा सीन झालेला, म्हणजे सीन असा की शोरूम उघडतं 9:30ला आणि आपण जवळपास 8:30 वाजता, 8 वाजून जवळपास 15-20 मिनिटं झाले, 8 वाजून 30 मिनिटं झाले. तर 8 वाजून 30 मिनिटांनी तिथे येऊन लागलो 8:30 वाजता. अजून 1 तास आपल्याला टाइमपास करायचा आहे. बघूया आपण जर इकडे नाश्ता वगैरे भेटला तर नाश्ता करून येऊ. तर मेन म्हणजे विषय असा आहे की मी एक राईड प्लॅन करतोय अष्टविनायकाची, ज्यात पूर्ण जे आठी गणपती आहेत त्यांचं दर्शन एका राईडमध्ये करण्याचा प्लॅन होता. तर अष्टविनायक राईडसाठी म्हणजे अजून आपलं प्रिपरेशन चालू आहे. जवळपास 26, 27 आणि 28 हे 3 दिवस, म्हणजे 26 जानेवारी, 27 जानेवारी आणि 28 जानेवारी हे 3 दिवस आपण अष्टविनायकला जाणार आहेत. आपल्यासोबत काही आपले मित्र राहणार आहेत. तसं मी सोलो प्लॅनिंगमध्ये होतो, पण आपले 2 ते 3 मित्र पुन्हा मला बोलले की आपण जाऊया सोबत असं, तर आपण जाणार आहेत. तर ठीक आहे, तोपर्यंत गाडीचंही काम होतं, नंतर गाडीचं स्प्रॉकेट आणि टायर पण बदलायचे. तर आता गाडी लावली आणि आता काहीतरी नाश्ता करू अशा हिशोबाने इकडं आलेलो आहे. तर आपण आता नाश्ता करून घेऊ, बघू आता इकडं नाश्त्याला काय भेटतं, पोहे वगैरे भेटतात की नाही. तर आपल्याला पोहे भेटलेले आहेत या शॉपवर. पोहे खाल्ले आणि चहा नाही घेतला, मग राहिलं काय.
सकाळच्या एकदम अशा गुलाबी थंडीत चहाचा मजा. तर आपली bike तुम्हाला सांगतो, म्हणजे आपलं क्लच प्लेटचं थोडंसं काम आहे. आणि हे बघा, हा थोडासा लीक झालाय, ते एक काम आहे. आणि गाडीत राहिलं म्हणजे हे मला हे तर नाही कळत की bajajने असं का केलेलं आहे, पण तुम्हाला दाखवतो. इथे वर 2 स्क्रू दिलेत आणि खाली डबल साईड टेप लावून चिपकवून दिलं. तर त्या डबल साईड टेपमुळे असं होतं की ते कधी पण फरफर फरफर वाजायला लागत होतं. आता पण वाजतंय. तर आता पुन्हा जेव्हा सर्व्हिसिंगला आलोय तर त्यांच्याकडनं ते काम आपण करून घेऊया. आपली गाडी तुम्ही बघितली आतापर्यंत, त्याची सिनेमॅटिक नाही बघितलेली. आज चान्स आहे तर एकदा सिनेमॅटिक नक्की एन्जॉय करा.
I had a dream, I had a dream when I was only 5. To work at a bar, I wanted to see over the other side. And I had a friend, her name was Fern and she had a blue bike. So we'd ride through the streets, I would sleep over on Saturday nights.
आता शोरूमवाले कधी येतं माहीत नाही, पण आपल्याला एक नंबरची पावती भेटलेली आहे की आपल्या गाडीचा नंबर 1 आहे. तर फायनली आपण आपली bike लावलेली शोरूमला. थोडं नॉईसमुळे सॉरी, माईकने लावलेला, डायरेक्टली मोबाईलवर रेकॉर्ड करतोय. आता कटिंग करायचा प्लॅन आहे, बघू आता जाऊन लागल्यास कटिंग करू. जर वाटत असेल, जर जागा असेल तर कटिंग नंतर रूमला जाऊन झोपून घेऊ. आणि नंतर 5 वाजता सांगितले bike घ्यायला, जवळपास 5 वाजता जावं लागेल आपल्याला bike घ्यायला. तर बघूया, एक टेंटेटिव्ह 6 ते 7 हजाराचा खर्च सांगितलेला आहे बाईकला. बघूया आता किती खर्च होतो ते. तर आमचे म्हणजे लास्ट एक महिना झाला अष्टविनायक राईड प्लॅन करतोय, थोडे काही प्रॉब्लेम्स येत गेले, तर गाडीला जवळपास 7,000 रुपये खर्च आहे. तर आता राईडचा पूर्ण प्लॅन तर झालेला आहे, रूट फिक्स झालेला आहे, कोण कोण येणार आहे ते फिक्स जाणार आहे. जर कोणी अजून एकत्र जोडलं गेलं तर ठीकच आहे. जाऊ, ऑलमोस्ट 5 जणांचा प्लॅनिंग आहे जायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याआधी मला माझी bike क्लिअर करायची, त्यानंतर त्याचं स्प्रॉकेट पण चेंज करायचं, ब्रेक पॅड पण चेंज करायचे. पण बघू जर पॉसिबल झालं तर राईडच्या आधी ब्रेक पॅड चेंज करून घेऊ, राईड झाल्यानंतर स्प्रॉकेट वगैरे चेंज करू. आणि एक असा खूप महत्त्वाचा म्हणजे एक खूप महत्त्वाची गोष्ट मला बोलायची होती, ती अशी की मी माझ्या कंटेंटमध्ये थोडं चेंज करणार आहे. तर चेंज असा करतोय म्हणजे ते असं बोलायला गेलं ना तर चुकीचं वाटतं, पण लोकांना जे ऐतिहासिक वस्तू आहेत, किल्ले आहेत, ते बघण्यापेक्षा ना बिनकामाचा टाइमपास केलेला जास्त बघितलेलं आवडतं. जसं मी YouTubeवर बघतोय, जसा माझे व्हिडिओ बनवतोय तसा बिनकामाचे टाइमपास ब्लॉग लोक जास्त बघतात आणि जे कोणी ऐतिहासिक ब्लॉग वगैरे बनवतं त्यांचे ब्लॉग कमी चालतात. आणि ती हां, तर कंटेंट चेंज करायचं म्हणजे मी आता किल्ल्याचे वगैरे व्हिडिओ बनवतोय तर ते थोडे कमी करणार आहे. असं नाही म्हणत आहे की डायरेक्टली पूर्ण बंद करणार आहे, थोडे कमी करणार आहे. आणि जे काही माझे ट्रॅव्हलचे म्हणजे फिरण्याचे. आता जसे अष्टविनायक राईड प्लॅन करतो तसे अजून पुढे अजून एक राईड प्लॅन करणार, त्यानंतर अजून राईड प्लॅन करणार. ही तर सध्या बाईकने करतोय, पण माझा बजेट ट्रॅव्हलिंगचा पण प्लॅनिंग आहे की बजेटमध्ये आपण कसे नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करू शकतो, त्या रिगार्डिंग पण मी व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे बेसिकली सोप्यात सोपं बोलायला गेलं तर आता फिरण्याचे जे राईडचे, बाईक राईड झालं, ट्रॅव्हलिंग झालं, नवीन ठिकाणी जाणं, जसं अष्टविनायक झालं, 3.5 शक्तिपीठ झाले, 12 ज्योतिर्लिंग झाले, लेह लद्दाख. लेह लद्दाख तर अजून दूरची गोष्ट आहे, 12 ज्योतिर्लिंगही दूरची गोष्ट आहे, पण जे काही महाराष्ट्रात आहे जवळजवळचं तेवढं सगळं तरी आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू आपल्या राईड थ्रू किंवा आपल्या प्रवासा थ्रू. आणि ते जे काही प्रवास वर्णन असेल, जे काही मी प्रवासात बघेल ते तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हेच, याच्या व्यतिरिक्त काही दुसरा असा चेंज नाही करायचा आहे. आता बाईक राईडचा विषय असा, बाईक राईड थोडी कॉस्टली पडते जर सोलो केली तर, आणि माझी बाईकवर पिलियनसोबत राईड करणं थोडं इम्पॉसिबल आहे, कारण मागचा जास्तीत जास्त 100 किलोमीटर बसू शकेल, नंतर शक्य नाही होणार, सीट थोडासा उंच असल्यामुळे. तर आपण करूया प्लॅनिंग. जसे की आता तर नॉर्मल ज्या छोट्या छोट्या राईड जिथं 2, 3, 4 हजारपर्यंत खर्च होणार आहे त्यानंतर ज्या मोठ्या राईड असतील त्या आपण राईड न करता पब्लिक ट्रान्सपोर्टने ट्रॅव्हल करून बजेटमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहेत. होप्स आहेत की लोकांनी सपोर्ट दाखवावा असं. आत्तापर्यंत जवळपास 72% लोक न सबस्क्राईब करताच बघतायत. मी इथं स्क्रीनशॉट टाकतोय, बघून घ्या. ऑलमोस्ट 72-73% आहेत की जे बघतायत न सबस्क्राईब करतात. तर सबस्क्राईब करा यार चॅनलला, थोड्या दिवसात आपले पण 1000 सबस्क्रायबर्स होणार आहेत. बस एवढंच, याच्या व्यतिरिक्त तर काही बोलणार नाही. तर आता जातो रूमला आणि झोपतो. 5 वाजता जायचं आहे आपल्याला गाडी घ्यायला. सेटिंग झाली, अजून केस सेट नाही केलेले, एकदम बारीक बारीक केली. सांगा पहिले आणि आता कसा वाटतोय ते. आता रूमला जाऊन झोपून घेऊया, नंतर 5 वाजेला भेटतो डायरेक्ट.
One eternity later.
तर आपली सर्व्हिसिंग वगैरे पूर्ण झालेली आहे, गाडी आणली, इथे लावली आत्ता. तर बघा वर्षाच्या शेवटच्या दिवशी असा थोडासा फटका बसलेला. जर इथेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपला पर्वतीचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, त्यालाही नक्की बघा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.